बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
इतके दिवस जसं संवैधानिक पद्धतीने आम्ही शांततेचा लढा करत होतो, मला वाटतं आज आमची संयम संपलेला आहे आणि सरकारनं हे डोक्यात घ्यावं. जसं एक टरबूज आज आम्ही इथं फोडून तुमचा निषेध केलाय, तसा तुमचा सत्तेचा माज आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्शनची वाट बघणार नाही. आजपासून जेवढा महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, जातीवंत गरजवंत जो मराठा समाज आहे, आज तो मुंबईकडे कूच करणार आहे. आणि जे तुम्ही आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा, तुम्ही विष प्रयोग केलेला आहे, येन केन प्रकारे तुम्ही त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही विसरताय की तो 7 कोटी मराठ्यांचा चेहरा आहे. त्यांना दाबलं म्हणजे तुम्ही 7 कोटी मराठ्यांना तुम्ही आज तुमच्या अंगावर घेत आहात आणि याचा परिणाम किती वाईट होईल हे तुम्हाला येणारी इलेक्शन नाही, आजपासून आम्ही तुम्हाला सांगून देऊ. आणि याची मला असं वाटतं की मराठा समाजावर जे गोष्ट घडलेली आहे ह्याची तळमळ किंवा हे जे तुमचा द्वेष आहे मराठा समाजाबद्दल, तुम्हाला 10%ही मान्य नाही, तुम्हाला ओबीसी मधूनही तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे तुम्ही करताय काय नेमकं? आणि यामधून तुम्ही मराठा समाजाची नाही, पूर्ण अख्ख्या भारतातल्या मराठा समाजाची आणि इतर समाजाची तुम्ही दिशाभूल करत आहात की हे मदमस्त हाती जसा असतो त्याला पायाखाली कोण येतं ना ह्याची काहीच भान नसतो. आज इतका मोठा फार्मर प्रोटेस्ट चालू आहे, त्यांची जशी तुम्ही दयनीय अवस्था करत आहात, अरे ते देशद्रोही आतंकवादी नाही जे तुमच्या त्यांच्यावर तुम्ही हल्ला करत आहात, सेम तसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये हे स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, हे इथं महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवरती हल्ला करत आहात आणि याचे परिणाम काय असतात? मी मागं जेव्हा आम्ही इथं धरणे चक्काजाम आंदोलन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिवमध्ये, त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुम्ही मराठ्याच्या पुरुषांना दिवसत आहात तोपर्यंत ठीक आहे, ज्यावेळेस गोष्ट आमच्यावर येईल ना त्यावेळेस आम्ही आमच्या बांगड्या मागं सारून काय करू शकतो हे आता आम्ही सरकारला सांगतो, कारण ही आमच्या लेकराबाळाची गोष्ट आहे. आणि जेव्हा लेकराबाळाच्या अस्तित्वावर त्यांच्या अधिकारांवर जर गदा येणार असेल तर ह्या मराठा समाजातली प्रत्येक रणरागिणी रस्त्यावर उतरून आज तुम्हाला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. जसं टरबूज फोडलं ना तसा तुमचा माज फोडल्याशिवाय राहणार नाही. ह्याची नोंद गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. मी इतके दिवस झाले तेच सांगत होते, आता तुम्हाला नोंद नाही घेणार, तुमच्या कानापाशी येऊन तुम्हाला तुमच्या कानात सांगणार ही गोष्ट. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणता देत नाही, नाकावर टिचून घेत होता आता बघ.
रोल. आज
दुपारी मनोजदादांचा पारा संतापाच्या वर गेलेला आहे. त्याचं कारण की वारंवार एवढे शांततेनं आणि संविधानिक मार्गाने उपोषण करून सुद्धा तुम्ही मराठ्यांच्या हाती तुरी दिलेल्या आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांना एवढं सांगायचं माझं एक कर्तव्य आहे की तुम्ही गृहमंत्री असला म्हणजे तुम्ही आज आहेत, उद्या नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा तर दाखवून देऊच, पण सत्तेचा माज हा काही कामाचा नाही. आणि मराठा समाज आजपर्यंत एकदम शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने, बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गाने आम्ही लढायला लागलो. आणि आमच्या दैवताला, एवढ्या इमानदार माणसाला तुम्ही आज अशी लाचर कुत्री सोडून खोटं पाडण्याचा आणि त्यांच्या तुम्ही जीवावर बेतलेला आहेत, तरी हा तुम्ही नालायकपणा बंद करा. आता आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत. जो होगा देखा जाएगा. याच्या पलीकडे काहीच सांगायचं माझी इच्छा नाही. तुम्हाला जर आम्हाला मारायचं ना, चला आम्ही आमच्या अख्ख्या कुटुंबावर आणि अख्ख्या सगळं घरदार सोडून मारायलाच यायला लागलो. हा, तुमच्यात दम असेल तर माराच मुंबईत.
लढेंगे, जीतेंगे.
हा, बस आला आता, बस. ह्याच्या पलीकडे आता काय सांगू शकत नाही.
इकडे इकडे इकडे, थोडं मागे सारखं. ओम, तुम्ही सारखा. ओम, मागे सारखा तुम्ही आता. लेडीज सुद्धा पाठीमागच्या थोडी या इकडे.
इतके दिवस संवैधानिक, इतके दिवस जसं धोकेबाज मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
थांबा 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 थांबा.
धोकेबाज मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?